सर्व ग्रामाशी सुखी करावे, अन्न वस्त्र पात्रादी द्यावे, परी स्वतः दुःखची भोगावे, भूषण तुझे ग्रामनाथा. कष्ट करोनी महाल बांधशी, परी झोपडीही नाही नेटकीसी, स्वातंत्र्याकरता उडी घेशी, मजा भोगती इतरची. ऐशा भोळा भोळ्या शंकरासी, सौख्य लाभावे सर्व देशी, मानवाची पूर्णता तुजसी प्राप्त व्हावी मना वाटे. म्हणून केली ग्रामगीता, जागृत व्हाया ग्रामदेवता, संबंध यावा सागर सरिता, ऐसा तुझा सर्वांशी. तुझ्या श्रमास प्रतिष्ठा मिळो, तुझ्या श्रमास प्रतिष्ठा मिळो, सकळांचे लक्ष तुझकडे वळो, मानवतेचे तेज झळझळो विश्वा माझी या योगे. म्हणून तुझची करीतो अर्पण, तूच विश्वाचे अधिष्ठान, तुझेची व्हावे आधी उत्थान, विश्वा माझी म्हणून या. ऐसेची होवो जनीवनी, संतोष होईल माझिया मनी, मित्रत्व वाढो त्रैभुवनी, तुकड्या म्हणे ध्येय हेची. वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांनी लिहिलेल्या ग्रामगीता या ग्रंथातील ही अर्पण पत्रिका. ही अर्पण पत्रिका जगाचा पोशिंदा असलेल्या शेतकऱ्याला समर्पित केली आहे, अर्पण केली आहे. राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांनी शेतकऱ्याचं अनन्यसाधारण महत्त्व किती आहे हे अधोरेखित केलं आहे आणि ही अर्पण पत्रिका शेतकऱ्यांचं महत्त्व देवासमान किंवा देवतुल्य शेतकरी आहे हे अधोरेखित करणारी ही ग्रामगीता आणि हा ग्रामगीतेतील ही अर्पण पत्रिका आहे. मंडळी नमस्कार, मी विनोद काळे. आज लाईव्ह येण्याचं कारण असं की आज शेतकरी जगाचा पोशिंदा, बळीराजा, ग्रामनाथ, ग्रामदेवता, भूदेव प्रचंड अडचणीत आहे, प्रचंड संकटात आहे. तुम्ही आम्ही सर्व काही ज्या शेतकऱ्याच्या जीवावर, त्याच्या भरोशावर तो काळ्या आईची सेवा करतो, रात्रंदिवस रक्ताचं पाणी करून ही जमीन कसतो, सुपीक बनवतो आणि त्यातून अन्नधान्याची निर्मिती करतो. एका दाण्याचे लाखो दाणे तयार करण्याची शक्ती फक्त या शेतकऱ्यामध्ये आहे. तो शेतकरी आज प्रचंड संकटात आहे. शेतकऱ्यावर आणि शेतीवर जे नैसर्गिक संकट आक्रमण करतंय सातत्यानं, तुम्ही काल बघितलं असेल, काल रात्रभर जालना परिसरामध्ये, जालना जिल्ह्यामध्ये आणि इतरत्रही अक्षरशः धो धो पाऊस पडत होता.
पावसाळा संपलाय, दिवाळी संपली आहे, आता खरं तर ही हिवाळ्याचे दिवस आहे, परंतु असं असतानाही पावसाळा सहा महिन्याचा आहे की काय असं वाटायला लागलंय आणि जीवघेणा पाऊस पडतोय. शेतकऱ्यांचं हातातोंडाशी आलेलं पीक त्याचं मातेरे होताना, त्याचं पाणी होताना आपण सगळ्यांनी बघितलंय. तरी देखील सरकार नावाच्या यंत्रणेला या शेतकऱ्याची थोडीही कनवा कनवळा येत नाहीये, थोडीशीही दया येत नाहीये. हे फार मोठं दुर्दैव आहे. मंडळी, शेतकऱ्यांची कर्जमाफी व्हावी, शेतीमालाला हमीभाव मिळावा, दुधामधील भेसळ थांबावी, या आणि इतर अशा अनेक मागण्यांसाठी प्रहार संघटनेचे नेते, कधीकाळी सत्ताधारी पक्षामध्ये असलेले, मंत्रिपद भोगलेले शेतकरी नेते बच्चू कडू गेल्या सहा सात आठ महिन्यांपासून शेतकऱ्यांसाठी आंदोलन करतायत आणि आत्ता कालपासून नागपूरमध्ये, जे की महाराष्ट्राची उपराजधानी आहे, नागपूरमध्ये त्यांनी शेतकऱ्यांचं आंदोलन सुरू केलं आहे. या आंदोलनामध्ये लाखो शेतकरी आता जमा झालेले आहेत. कालपासनं नागपूरचा चक्का जाम झालेला आहे, नागपूरचं नाक दाबल्यासारखी परिस्थिती निर्माण झालेली आहे आणि अजूनही शेतकऱ्यांच्या या मागण्यांसाठी, कर्जमाफीसाठी आणि शेती संबंधित इतर मागण्यांसाठी राज्य सरकारकडनं कुठलेही ठोस पावलं उचलल्या जात नाहीयेत. एकीकडं बच्चू कडू तिकडं नागपूरमध्ये आंदोलनाची भूमिका घेत आहेत, आंदोलन करतायत आणि काल त्याच वेळेला मंत्रिमंडळाची बैठक राज्य सरकार बोलवतंय, म्हणजे हा निव्वळ धूर्तपणा आहे हे सर्वांच्या लक्षात आलेलं आहे. आणि आजही मंत्री बावनकुळे यांनी थोड्या वेळापूर्वी पत्रकारांशी बोलताना सांगितलं की त्यांना आम्ही मुंबईत बोलवलंय, तिथं कशी बैठक घ्यायची. म्हणजे शेत शेतकऱ्यांच्या प्रती सरकारची भूमिका काय आहे हे लक्षात येत आहे. हे तीन तिघाडी सरकार, मी कुठल्या पक्षाचा समर्थक नाही किंवा विरोधकही नाही. आज फक्त शेतकऱ्यांची आणि फक्त शेतकऱ्यांची बाजू मांडण्यासाठी मी लाईव्ह आलेलो आहे. तुम्ही आम्ही सर्व शेतकऱ्यांच्या भरोशावरच आहोत. हे जग शेतकऱ्यांच्या जीवावरच चालतंय. शेतकऱ्यांनी जर पिकवलंच नाही तर तुम्ही आम्ही काय खाणार? परंतु हा विचार सरकार नावाच्या यंत्रणेने कुठेतरी केला पाहिजे. सरकारच्या धोरणामध्ये आणि नीतीमध्ये आणि नियतीमध्ये शेती आणि शेतकरी प्राधान्यक्रमाने पहिल्या क्रमांकाने पहिलं प्राधान्य शेतकऱ्याला आणि शेतीला असलं पाहिजे. आज आपण सर्वत्र सांगतो की शे हा कृषीप्रधान देश आहे, परंतु येणाऱ्या काही दिवसांमध्ये हा कृषीप्रधान देश होता असं म्हणण्याची वेळ आपल्यावर येऊ नये अशी परिस्थिती आज सगळीकडे दिसते. शेतीचं मातेरे झाले, शेतीमध्ये अक्षरशः तलावाचं स्वरूप आलंय, नद्यांचं स्वरूप शेतीला आलंय, काही शेतकऱ्यांची शेती वाहून गेली आहे आणि शेतकऱ्यांनी जी काही म मदत सरकारकडनं अपेक्षित आहे ती तर अजून मिळालेली नाही. वास्तविक पाहता त्या मदतीमध्ये शेतकरी उभा राहील याची सुतराम शक्यता नाही किंवा शेतकऱ्याचं जे काही अतोनात नुकसान झाले ते कधीही या सरकारच्या तुटपुंज्या मदतीमधून भरून निघणार नाही आहे. पण परंतु थोडासा दिलासा म्हणून ही मदत उपयोगी पडू शकते, परंतु तीही वेळेवर देण्याची दानत सरकार दाखवू शकत नाही, हे फार मोठं दुर्दैव आहे. सरकारच्या मुख्यमंत्र्यांनीच घोषणा केली होती की दिवाळीच्या पूर्वी शेतकऱ्यांना त्यांची नुकसान भरपाई त्यांच्या खात्यामध्ये जमा होईल, परंतु अजूनही शेतकऱ्यांच्या खात्यावर नुकसान भरपाईची रक्कम जमा झालेली दिसत नाहीये, हे वास्तव आहे. एकतीस हजार बत्तीस हजार कोटी रुपयाची काय ती मदत सरकारने जाहीर केली होती, ती मदत आता द्यायला सुरुवात केली आहे, परंतु दिवाळीच्या नंतर ती मदत शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा होते. एकीकडे मदत मिळते आणि दुसरीकडे आता परत पाऊस सुरू झालेला आहे आणि जे हातातोंडाशी आलेलं ते काय वाचलेलं पीक होतं अतिवृष्टीमधनं तेही त्याचंही मातेरे झालेले तुम्ही आम्ही ते व्हिडिओ बघतो आहोत, सगळीकडे चित्र दिसून येते. आज बच्चू कडू यांनी दुपारपर्यंत रेल्वे मार्गसुद्धा जाम करण्याचं आंदोलन दिलेलं आहे, इशारा दिलेला आहे. आज नागपूरमध्ये सगळे राष्ट्रीय महामार्ग ठप्प झालेले आहेत, समृद्धी महामार्ग बंद झालेला आहेत. नागपूरमधून बाहेरच्या राज्यांमध्ये जाणारे सगळे मार्ग ठप्प झालेले आहेत, कारण शेतकऱ्यांनी तिथं नाकाबंदी सुरू केलेली आहे. असं म्हणतात की नाक दाबल्या दाबल्याशिवाय तोंड उघडत नाही. सरकार त्याची वाट बघतंय का, असं या ठिकाणी मला विचारा असं वाटतंय. सरकारने शेतकऱ्यांचा अंत पाहू नये अशी परिस्थिती या ठिकाणी निर्माण होते. एक दिवस उद्रेकाची परिस्थिती निर्माण होईल, मग तेव्हा सगळी काही परिस्थिती हाताबाहेर जाईल, त्यावेळेला सरकार काय करणार? तुम्ही आम्ही बघितलं असेल काल परवा काही शेतकऱ्यांनी परभणीमध्ये, नांदेडमध्ये तहसीलदारांच्या, जिल्हाधिकाऱ्यांच्या गाड्या फोडल्या आहेत, वाहनं फोडली आहेत. हा उद्रेक नाही तर काय? शेतकऱ्यांचा तुम्ही जितका अंत बघाल तितका हा उद्रेक उफाळून येईल आणि या उद्रेकाला हवा देण्याचं काम काही लोक करतील, हे सरकारनं ध्यानात घेतलं पाहिजे. मग ते विरोधक असू शकतात किंवा इतरही कोणी असू शकतात. सरकारने ती वेळ येऊ देऊ नये. शेतकऱ्यांचं आणि शेतीचं हित प्राधान्याने ठेवावं, दिलेले शब्द किमान पाळावे अशी अपेक्षा या निमित्ताने करावीशी वाटते. मी सुरुवातीला जी ग्रामगीतेतील अर्पण पत्रिका या ठिकाणी म्हणून दाखवली, त्या अर्पण पत्रिकेतला शब्द न शब्द शेतकऱ्यांचं महत्त्व किती आहे, देवतुल्य शेतकरी आहे, बळीराजा आहे, ग्रामनाथ आहे, ग्रामदेव आहे, भूदेव आहे, खरा अन्नदाता शेतकरी आहे आणि त्या शेतकऱ्यांकडे दुर्लक्ष करणं हे कुणालाही परवडणारं नाही, हे कुणाच्याही हिताचं नाही, हे या ठिकाणी सरकारनं ध्यानात घेतलं पाहिजे. शेतकऱ्यांची कर्जमाफी केली पाहिजे, नव्हे तर शेतकरी शेतीसाठी प्राधान्यानं धोरणं आखली पाहिजे आणि त्याची कठोर अंमलबजावणी केली पाहिजे. आज विकास प्रकल्पांच्या नावाखाली शेती संपवण्याचे एक प्रकारे षडयंत्र सरकारच्या माध्यमातून सुरू आहे का, सत्ताधाऱ्यांच्या माध्यमातून सुरू आहे का, असा सवाल या ठिकाणी उपस्थित होत आहे. अनावश्यक मागणी नसलेले, गरज नसलेले रस्ते, महामार्ग आणले जात आहेत, त्यासाठी हजारो हेक्टर शे सुपीक जमीन कायमस्वरूपीची नापीक केली जाते, संपादित केली जाते.
मला सांगा, आपल्या भारतासारखा सुब म्हणजे शेतीसाठी समृद्ध असलेला देश जगाच्या पाठीवर अन्य दुसरा कोणताही नाही. मग हे अनावश्यक असलेले महामार्ग आणून शेती संपुष्टात आणण्याचं हे षडयंत्र नव्हे तर काय आहे? हे कुठंतरी थांबलं पाहिजे. यापुढे माझं तर असं ठाम मत आहे की यापुढे कुठल्याही विकास प्रकल्पासाठी शेतकऱ्याची सुपीक जमीन, एक इंचही सुपीक जमीन संपादित व्हायला नको आहे. हे खरं तर सरकारचं काम आहे. हे राज्य सरकार असेल, केंद्र सरकार असेल, सत्तेवर जे काही जे कोणी विराजमान असतील त्यांचं हे काम आहे, त्यांनी ही भूमिका घेतली पाहिजे. शेतीला नुकसान होता कामा नये. आज पर्यावरणावर प्रचंड मोठं संकट आलेलं आहे, निसर्गावर ताण आलेला आहे. म्हणूनच हे सगळे संकट आता शेतकऱ्यांना त्याचा परिणाम भोगावा लागत आहे. पर्यावरणाचा जितका ऱ्हास होईल त्याचा सगळ्यात मोठा फटका शेती आणि शेतकऱ्यालाच बसतो. कुठल्या उद्योगपतींना, कुठल्या व्यावसायिकांना किंवा अरबो खरबो संपत्ती असलेल्या लोकांना बसणार नाही, कॉर्पोरेटच्या जगातल्या लोकांना बसणार नाही, तर तो शेतकऱ्यांना बसतो. हे सगळ्यांनी लक्षात घेतलं पाहिजे. विशेषतः सरकारने ही गोष्ट लक्षात घेतली पाहिजे. शेती आणि शेतकरी जगला पाहिजे. शेती आणि शेतकरी जर संपुष्टात आली तर आपलं काही खरं नाही, आपण परावलंबी झाल्याशिवाय राहणार नाही. ही काळ्या दगडावरची पांढरी रेघ समजावी. माझी या व्हिडिओच्या माध्यमातून मराठवाड्यातील आणि संपूर्ण महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना कळकळीची विनंती आहे, नम्र आवाहन असेल, शेतकऱ्यांनाच नव्हे तर सगळ्याच नागरिकांना, सगळ्या क्षेत्रातील लोकांना माझं आवाहन असेल की या आंदोलनाला आपण पाठिंबा दिला पाहिजे. शेतकरी जगला पाहिजे, शेतकरी उभा राहिला पाहिजे. सरकारच्या नियतीमध्ये, नीतीमध्ये आणि धोरणांमध्ये शेती आणि शेतकरी हा पहिल्या क्रमांकावर आला पाहिजे. यासाठी सगळ्यांनी आवाज उठवला पाहिजे. बच्चू कडूंनी सुरू केलेल्या आणि त्यांना सोबत असलेल्या सगळ्या सर्वपक्षीय शेतकरी नेत्यांना आणि सगळ्या लोकांना माझा पाठिंबा आहे. मी या ठिकाणी आपल्या सगळ्यांना विनंती करतो, आवाहन करतो की या आंदोलनाला आपण पाठिंबा द्यावा. सरकारला शेतीच्या संदर्भाने, शेतकऱ्यांच्या संदर्भाने प्राधान्याने एक निर्णायक भूमिका घेण्यासाठी मजबूर करण्यात यावं, अशी मागणी या निमित्ताने मी आपल्या सर्वांकडे करतो. तुर्तास या ठिकाणी थांबतो. शेतकरी आणि शेतकऱ्यांसाठी कायम आपण पाठीशी उभं राहिलं पाहिजे अशी पुन्हा एकदा गळ मागणी आपल्या सर्वांना घालतो. आणि वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांनी सांगितल्याप्रमाणे शेतकरी हा ग्रामनाथ आहे, तो सगळ्यांची चिंता वाहतो, पण त्याची चिंता आपण कोणी करत नाही. हे फार मोठं दुर्दैव आहे, असं व्हायला नको. शेतकऱ्याबद्दल सगळ्यांनी आत्मीयतेने कळकळ जाणीव ठेवली पाहिजे अशी अपेक्षा सर्वांकडनं व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.